मुंबईतील व्यावसायिक सुशील केडिया यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली होती आणि त्या पोस्टमध्ये त्यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना आव्हान दिलं होतं. तसेच काही वृत्तवाहिनींना प्रतिक्रिया देत marathi येत नसल्याचं सांगत आपण marathi शिकणार नसल्याच्या संदर्भात केडिया यांनी मोठं विधान केले होतं. यानंतर सुशील केडिया यांचं कार्यालय मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी आपल्या स्टाईलमध्ये फोडल्याची माहिती देखील समोर आली आहे. मात्र या घटनेनंतर अखेर सुशील केडिया यांनी माफी मागितली आहे. सुशील केडिया माफी मागत म्हणाले की मी माझ्या चुकीबद्दल माफी मागतो असं त्याने म्हटलं आणि यावर त्याने एक्सवर व्हिडिओ पोस्ट करत माफी मागितली आणि त्याने म्हटलं की राज ठाकरे यांच्याबद्दल मला नेहमीच आदर, कृतज्ञता वाटत आली. मी माझ्या चुकीची स्वीकार करतो, तसेच मी आता अपेक्षा करतो की हे वातावरण तुम्ही शांत करावं. मी त्यांचा आभारी आहे. कालपर्यंत ते राज ठाकरेला एक्स वरती ट्रोल करत होते, ते सांगत होते की मी marathi शिकणार नाही. मात्र आज मनसैनिकांनी जेव्हा त्यांचं कार्यालय फोडलं तेव्हा त्याने राज ठाकरेंना थेट हिरो असं म्हटलं आहे.